शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, meda yojana बंद झाली, आता तुम्ही भरलेल्या पैशाचं काय होणार? तुमचे पंप बसणार किंवा नाही? तुमचे जे काही आता शेतकरी त्याच्यामध्ये काहीच करू शकले नाही, त्यांनी त्याच्यामध्ये पैसे भरलेले आहेत, ते पैसे तुम्हाला रिटर्न येणार की नाहीत, रिटर्न येणार तर कधी येतील का रिटर्न येणारच नाहीत, या संदर्भात आपण थोडक्यात माहिती ही जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. झालंय असं की ज्याचे फॉर्म मेडा म्हणजेच महाऊर्जा अंतर्गत फॉर्म भरले होते, PM Kusum योजनेअंतर्गत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते, पैसे भरले होते. त्याच्यामध्ये शेतकरी बांधवांना काय होतं की वेगवेगळ्या काही नवीन कंपन्या दिसत होत्या, त्या कंपन्या नवीन येतील या आशेनं हे लोक काय झालं होतं की वेंडर निवडायचे थांबून गेले होते. परंतु एक धक्कादायक बातमी अशी झाली की 31 डिसेंबरपासून जे आहे ते ही सर्व योजनाच बंद करून टाकली, असा एक पॉपअप मेसेज त्या ठिकाणावर शो करताना आपल्याला पाहायला मिळालं. मग आता याच्या अंतर्गत पैसे तुम्ही तर भरलेत, मग याचं नेमकं काय होणार आहे? हे पैसे तुम्हाला रिटर्न येणार आहेत का तुमचे फॉर्म महावितरणकडे टाकणार आहेत? याच बाबतीमध्ये आपण थोडीशी चर्चा करणार आहे. बघा मित्रांनो, आता तुमचे ज्या ज्या काही शेतकरी बांधवांना मेडा अंतर्गत फॉर्म भरून त्यांनी कंपन्या निवडल्यात, अशांचे जे काही पंप इन्स्टॉलेशनचं काम आहे तर ते चालूच राहणार आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. समजा तुमचा जॉईंट सर्वे जरी नाही झाला तरी तुमचा जॉईंट सर्वे त्या ठिकाणी होणार आहे. आता त्यांनी सांगितलं की 28 तारखेच्या त्या मागचे जे काही GR आहे त्याच्यानुसार ही योजना आम्ही बंद करण्यात आली. आता ही बंद करण्यात आली असं म्हणता येणार नाही, परंतु हिच्या अंतर्गत जे काही या योजनेसाठी मिळणारं अनुदान आहे ते अनुदान यापुढे मिळणार नाही. म्हणजे मार्चपर्यंत तरी या योजनेअंतर्गत जे आहे ते कोणत्याही प्रकारचे नवीन फॉर्म भरणे अथवा नवीन याच्या अंतर्गत अनुदान ह्या गोष्टी त्याच्या अंतर्गत दिल्या जाणार नाही. मार्च नंतर याच्यामध्ये बदल होऊ शकतो. मग आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले त्यांनी कंपनी निवडली नाही अशा शेतकऱ्याचं काय? बघा, तुम्हाला सुद्धा काळजी करायचं काम नाही. तुम्हालाचा जे आहे तर तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न मिळतील किंवा तुमचे फॉर्म जे आहे तर ते magel tyala solar yojana जे आहे ते इकडं डायव्हर्ट केले जातील. जसे मागं मेडाकडे जे काही डाटा होता तो magel tyalaमध्ये फॉर्म हे टाकले होते, त्याच पद्धतीत तुम्हाला त्या ठिकाणी कंपनी निवडायचा ऑप्शन त्या ठिकाणावर येणार आहे. जे त्रुटीत फॉर्म होते, जे रिजेक्शनमध्ये होते, जे डिस्प्रेन्सीमध्ये होते, या फॉर्मचे पैसे 100% तुम्हाला रिटर्न मिळणार आहेत. तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. योजना बंद झाली, योजना बंद झाली या भ्रमात कोणी राहू नका. बऱ्याचशा माध्यमातून असं विचारणा येते, कॉल येतात, माध्यमातून चर्चा होतात की ही योजना बंद झाली, सोलारची योजना बंद झाली, सोलार भेटणार नाही, पैसे चालले जातात. शासनाकडे भरलेला कोणताही पैसा तुमचा वायाला जाणार नाही, तो पैसा तुम्हाला त्या ठिकाणावर मिळणार आहे. मग ज्या शेतकऱ्यांनी आता फॉर्म भरले होते त्यांनी सेल्फ सर्वेही केला नाही, त्यांना पुढची कोणत्याही प्रकारची त्यांची प्रोसेस केली नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे ते magel tyala solar या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नवीन अर्ज करू शकता. जर अर्ज होत नसेल तर 1 मार्च नंतर तुम्ही हे सर्व शेतकरी त्याच्यावर अर्ज करू शकता. तुम्हाला पुन्हा नव्याने त्या ठिकाणावर सोलार दिलं जाईल. आणि जे काही शेतकरी म्हणजे पैसे भरले होते अशांचे पैसे एकतर या ठिकाणावर वापस येतील, शक्यतो तर वापस पैसे येणार नाही. तुम्हाला जे आहे ते magel tyala solar योजनेकडं हस्तांतरित तिकडे ट्रान्सफर केलं जाईल. तिथे तुम्हाला सगळी प्रक्रिया जी आहे ते तुमची पार पाडली जाईल. आता या योजनेचं जे काही बॅकएंडला काही बऱ्याचपैकी फ्रॉड झाले SC STमध्ये, आणखीन बरेचसे त्यामध्ये गोंधळ झाले, त्याच्यामुळं तिकडलं ते जे काही आहे तर ते बंद करून जे काही आहे ते पूर्णपणे हा कारभार महावितरणाकडं ट्रान्सफर केला आहे. यापुढं आता मार्च नंतर कदाचित या योजनेअंतर्गत पुन्हा फॉर्म भरणं चालू होऊ शकतात अशी एक आशा आहे, परंतु याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही. ही जे काही सोलार योजना आहे यापुढं सगळं महावितरणच पाहिल असं शासनानं त्या ठिकाणावर ठरवून दिलेलं आहे. म्हणजेच इथनं पुढं जे काही सोलार योजनेचा कारभार आहे ते आणि महावितरणाकडेच राहणार आहे. शेतकऱ्यांना घाबरून जाण्याची काळजी करण्यासाठी सारखं कोणतंही कारण नाही. जर तुम्हाला मेडामध्ये तुमचे फॉर्म असतील तर तुम्हाला एकतर magel tyalaमध्ये तुम्हाला तुमची प्रोसेस पूर्ण करण्यासाठी तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये त्याची नोटिफिकेशन येणारच आहे. ती नोटिफिकेशन आल्याच्या नंतर आपण यूट्यूब चॅनलवर आपली त्याच्याबद्दलची पूर्णपणे माहिती देणार आहे. त्यामुळं आपल्या यूट्यूब चॅनलला जे आहे ते तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, यूट्यूब चॅनलला जॉईन राहा. पूर्णपणे सोलार संदर्भातली माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळत राहणार आहे. आणि तुम्हाला एक सर्व बांधवांना एक सूचना आहे, म्हणजे आपले जे काही WSR company आहे याची डीलरशिप सर्व तालुका स्तरावर आपले देणे चालू आहे. आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या तुम्ही नंबरवर संपर्क करू शकता. आपल्याकडं solar inverter, solar motor pump कंट्रोलरचं आपलं प्रोडक्शन आहे. त्याच्यानंतर इन्व्हर्टरसुद्धा स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आता आम्ही करत आहोत, प्रोडक्शन लेवलला गेलेलं आहे. त्याच्यानंतर रूफटॉपमध्ये आपण काम करत आहोत. त्या सर्व गोष्टीचं जे काही आपल्यासोबत जोडल्या जाऊन तुम्ही काम करू शकता. त्यासाठी आम्ही प्रत्येक तालुका स्तरावर आपली डीलरशिप ओपन केली आहे. थोडेच तालुके बाकी आहेत, त्यांना त्यांना डीलरशिप घ्यायची आहे. दुकानदारासाठी जी मटेरियल जर मागवायचं असेल तर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि सोलार संदर्भातल्या टेक्निकल माहितीसाठी असो किंवा शासकीय माहितीसाठी असो की आपलं महायोजना दूत चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.